नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, एक साक्षीताईंची कमेंट होती की वर्षा कूलरचं कव्हर पण दाखव ना प्लीज. आणि त्यांच्या व्यतिरिक्त पण खूप साऱ्या ताईंनी मला कूलरचं कव्हर, वॉशिंग मशीनचं कव्हर, फ्रीज कव्हर म्हणजे फुल बॉडीचं कव्हर दाखवा म्हणून सांगितलं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी कूलरचं कव्हर दाखवणार आहे आणि तुम्ही अशाच पद्धतीने वॉशिंग मशीनचं पण कव्हर बनवू शकता, त्याचबरोबर फ्रीजचं बॉडी कव्हर बनवू शकता किंवा तुमच्या घरामध्ये घरघंटी असेल म्हणजे गिरणी छोटीशी, तर तिचं पण कव्हर अशाच पद्धतीने बनवू शकता. त्याचबरोबर स्टूलचं कव्हर पण तुम्ही अशाच पद्धतीने बनवू शकता, फक्त माप चेंजेस होणार आहे. पण मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कूलरचं कव्हर कसं शिवायचं ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ प्लीज पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला, युजफुल वाटला तर प्लीज लाईक पण करत चला. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही तुम्ही आपल्या varshafashion चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा असेच नवनवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी. आणि हा व्हिडिओ पण जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी जुन्या साडीचा रियूज करणार आहे. तुम्ही याच्याऐवजी कुठल्याही प्रकारचं मॅक्सी, गाऊन, परकर किंवा बेडशीटचं कापड, कुठलाही ओल्ड क्लॉथचा रियूज तुम्ही करू शकता. तर चला आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मैत्रिणींनो, मी ही साडी घेतलेली आहे आणि हिला थोडी डिझाईन आलेली आहे, मी ती फ्रंटच्या पार्टला घेणार आहे. आणि हा पण हा साडीचाच कपडा आहे. तर आता वरचा चौकोनी जो टॉपचा कपडा आहे म्हणजे त्या मापचा मी डबल कपडा घेतलेला आहे, डबल फोल्डमध्ये आहे हा कपडा. आणि अशा पद्धतीने तो आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. ठीक आहे, व्यवस्थित चेक करायचं आहे तुमचा कोणता म्हणजे मापाचा बसेल, तुमचं छोटं मोठं कोणताही कूलर असू द्या, तुम्ही अशाच पद्धतीने माप घ्यायचं आहे. इथे मी साडी डबल घेणार आहे कारण की साडी खूप पातळ असते, त्यामुळे आपण इथे डबल साडीचा वापर करणार आहोत. आणि अशा पद्धतीने त्याचा आपण चारही बाजूचं माप मोजून घेऊ शकतो. किंवा मग तुम्ही वरची जे टॉपचा जो चौकोनी कपडा कट केलेला आहे त्याचं पण माप घेऊन तुम्ही साईडच्या लांबीचं माप घेऊ शकता. तर मी अशा पद्धतीने हे पूर्ण म्हणजे साडी पुरती की नाही ते चेक करत आहे, कारण की मी या साडीचा अगोदर पण वापर केलेला आहे आणि त्यातूनच उरलेली राहिलेली साडी आहे ती. तर बघा पुरती थोडीशी वाढव आहे. तर आणि त्याच्यानंतर मी इथे ना दुसरी साडी घेतलेली आहे जिच्या आपल्याला फ्रील अटॅच करायची आहे. तर हिचे मी अंदाजे कटिंग करते, पुढं त्याचं माप तुम्हाला दाखवणार आहे. तरी तुम्ही सात आठ इंच रुंदीची पट्टी स्ट्रीप कट करून घेऊ शकता. म्हणजे मी दुसऱ्या साडीचा कपडा घेतलेला आहे डिझायनर, आणि अशी आपल्याला हिवची वरती फ्रील अटॅच करायची आहे त्यासाठी. ठीक आहे, तर हे कमी पडतंय तर अजून पण मी हे साडीचा कपडा कट करून घेणार आहे म्हणजे फ्रील लावण्यासाठी. आणि फ्रीलला कसं असतं, जितकं जास्त कपडा असेल तितक्या चुन्या छान येतात आणि दिसतं पण छान. आणि याचं मेजरमेंट विदाऊट आहे तरी तुम्ही कितीही घेऊ शकता, म्हणजे डबल घेऊ शकता लांबीपेक्षा, म्हणजे जास्तीत जास्त आपल्या फ्रील येतील. आता हे दोनही स्ट्रीप मी जोडून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. ठीक आहे,
तर सर्वात अगोदर टॉपच्या पार्टसाठी आपण हा जो काही कपडा घेतला होता तर त्याच्यामध्ये मी इथे गोणी घेतलेली आहे. तुम्हाला गोणी नसेल वापरायची तर तुम्ही कॅनव्हास पेपर किंवा मग आपली शॉपिंग बॅगमध्ये वापरली तरी पण चालतंय. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला हा ठेवून घ्यायचा आहे.
तर मी इथे मध्यभागी गोणी यासाठी घातलेली आहे की थोडासा कडकपणा यावा त्यासाठी. आणि याला बघा दोन्ही साईडने साडी आलेली आहे. आता मी याला चारही बाजूने स्टिच करते.
तर चला आता आपण मशीनवर याची पूर्ण कडेकडेने चारही बाजूने स्टिच करून मध्ये पण बघा मी याच्यावरती आडव्या आणि उभ्या टिपा मारून घेत आहे, म्हणजे आपली गोणी आणि साडीचा जो काही कपडा आहे तो मेन फॅब्रिक सिक्युअर राहील. ठीक आहे, तर सर्व कापडाला मी अशाच पद्धतीने राहिलेल्या पार्टला पण टिपा मारून घेते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा पार्ट जोडून घेतलेला आहे. यावरती मध्ये मध्ये आडव्या उभ्या टिपा मारून हा पूर्ण पार्ट आपण सिक्युअर करून घेतलेला आहे आणि मध्यभागी आपण इथे गोणी वापरलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही जी आपण मगाशी स्ट्रीप कट केली होती तर ह्या ज्या दोन स्ट्रीप होत्या त्या एकमेकांना मी जोडून घेतलेल्या आहेत. ठीक आहे, तर याची रुंदी मी तुम्हाला सांगते आता इथे. तर तुम्ही सात ते आठ इंच रुंदी घेऊ शकता. तर मी इथे घेतलेली आहे आठ इंच रुंदी आणि ह्याची आपल्याला कोणत्याही एका साईडने तुम्हाला ही म्हणजे बॉटमच्या प्रत्येक साईडने एका साईडने अशी डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायची आहे आणि ज्या बाजूने फोल्ड नाही केली त्या बाजूने आपल्याला इथे अशा चुन्या पाडत पाडत ही फ्रिल जी काय आहे ती अटॅच करून घ्यायची या पूर्ण कापडाची. जेवढे तुमचे जास्त फ्रिल पडेल, चुन्या पडतील तेवढं चांगलंच आहे. ह्या पूर्ण चारही बाजूने आपल्याला याची फ्रिल अटॅच करून घ्यायची आहे.
तर ही जी स्ट्रीप घेतलेली आहे आपण हिला आता कोणत्याही एका साईडने बॉटमच्या बाजूने म्हणजे डबल फोल्ड करून स्टिच करून घेत आहोत. तर अशाच पद्धतीने मी ही पूर्ण जी काही स्ट्रीप आहे लांबीनुसार म्हणजे विदाऊट मेजरमेंट आहे, तर अशा पद्धतीने तिला सर्व ठिकाणी स्टिच करून घेते डबल फोल्ड करून आणि मग तुम्हाला पुढे दाखवते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या पूर्ण पार्टला बॉटमच्या साईडने अशी फोल्ड करून स्टिच करून घेतलेली आहे. ठीक आहे, एका साईडने.
तर यानंतर आपण हा चौकोनी कपडा घेतलेला आहे टॉपचा आणि त्याला बघा आपण जिकडनं डबल फोल्ड केलं ती खालच्या साईडने ठेवायचं आणि जिकडनं फोल्ड नाही केलेली त्या बाजूने आपल्याला अशा ह्या फ्रिल पाडत पाडत हा पूर्ण चौकोनी कापडाला ही जी काही स्ट्रीप कट करून घेतलेली आहे आपण ती अटॅच करून घ्यायची आहे. तर तुम्ही कितीही छोट्या मोठ्या चुन्या घेऊ शकता. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर नवीन असाल तर मी तुम्हाला सांगते, मी या अगोदर पण खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत, जसे की fridge cover, mixer cover, sari cover, blouse cover, mobile cover, sling bag, mobile pouch, पुन्हा खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत. युजफुल व्हिडिओ आहे, तोरण आहे, डोरमॅट डिझाईन आहे, पायपुसणी, ब्लाऊज डिझाईन, ब्लाऊजची कटिंग स्टिचिंग, पुन्हा टेबल कव्हर, खूप सारे व्हिडिओ आहेत. तुम्ही नसेल बघितलेत नक्की चेकआउट करा. मी तुम्हाला त्या सर्व व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते. तर बघा अशाच पद्धतीने मी ह्या राहिलेल्या दोन बाजूंना पण फ्रिल अटॅच करून घेते.
तर बघा मैत्रिणी, चौकोनी पूर्ण पार्टला मी ही जी काही फ्रिल आहे ती अटॅच करून घेतलेली आहे आणि ते ओपन केल्याच्या नंतर आपल्याला अशा पद्धतीने दिसणार आहे चारही बाजूंनी. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता यानंतर आपण पुन्हा या जशी फोल्ड केलेली होती म्हणजे स्टिचिंगच्या वेळेस तशीच आपल्याला ही टाकून घ्यायची आहे.
तर बघा अशा पद्धतीने मी ही फ्रिल पुन्हा जशी होती तशी ठेवून घेतली. जरा वेळ हा कपडा साईडला ठेवू आणि ही जी साडी घेतलेली आहे आपण ती बघा मी डबल घेतलेला आहे कपडा, म्हणजे ही डिझाईन मला फ्रंटला ठेवायची आहे आणि पातळ आहे त्याच्यामुळे आपण इथे डबल साडीचा वापर करणार आहोत. तर आता याची लांबी मग तुमचं जेवढं कूलरची उंची असेल त्याच्यामध्ये दोन तीन इंच एक्स्ट्रा घ्या, म्हणजे खालून आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायची आहे त्यासाठी. आणि इथे आपल्याला मी एकोणतीस इंचावरती मार्क केलेला आहे. तर सर्वात अगोदर मी बॉटमला स्टिच करते डबल फोल्ड.
तर बघा मैत्रिणींनो, बॉटमच्या साईडने मी अशा पद्धतीने ही डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेली आहे पूर्ण साडीला.
ठीक आहे, अशा पद्धतीने आता आपण ही जी काही उंचीची मार्किंग केलेली होती ती आत्ता आपण हा भाग कट करून घेऊया.
ही कटिंग वाकडी तिकडी होऊ नये त्यासाठी आपल्याला ही अशी फोल्ड करून कटिंग करायची, म्हणजे आपली व्यवस्थित स्ट्रेट अशी लाईन आपली कटिंग होणार आहे. तर बघा मी इथे म्हणजे कडेला पण एकोणतीस इंचावरती मार्क करून घेतलेला आहे. आपली उंची एकोणतीस इंच घ्यायची होती मला, म्हणजे सव्वीस इंच उंची आहे, त्यामध्ये मी तीन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे आणि आपल्याला आता अशीच याची कटिंग करून घ्यायची. तुमचं किती छोटं मोठं कूलर असेल तसं तुम्ही याचं माप घेऊ शकता किंवा तुम्ही वॉशिंग मशीनसाठी शिवत असाल तर त्याचं पण माप तुम्ही जे असेल ते इथे टाकून घ्यायचं आहे. ठीक आहे, ज्या ज्यासाठी तुम्ही शिवत असाल त्याचं माप तुम्ही इथे घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने मी उंचीची जी काही कटिंग आहे ती करून घेतलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कूलरचं कव्हर कसं शिवायचं ते दाखवत आहे. तर बघा अगदी बारीक सारीक छोट्या मोठ्या खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर पूर्ण साडी मी अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे आणि ही डबल कापडामध्ये आहे.
तर मैत्रिणींनो याची स्टिचिंग कशी करायची ते आपण बघूया. तर मी हा पुन्हा वरचा टॉपचा पार्ट घेतलेला आहे आणि हा जो काही पार्ट आहे तो आता आपल्याला ही जी डिझाईन आहे ती फ्रंटच्या बाजूलाच ठेवायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण ही स्टिच करायला सुरुवात करायची आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने हिची राईट साईड समोरासमोर आहे.
आणि बघा जशी आपण फ्रील अटॅच केली त्यावरतीच आपल्याला ही साडीचा कपडा पण स्टिच करून घ्यायचा आहे. पण आपल्याला या साडीच्या कपड्याला चुन्या नाही पाडायच्या, हा आपल्याला जसाच्या तसाच स्टिच करून घ्यायचा आहे असा चारही बाजूनी. तर चला मी तुम्हाला मशीनवर दाखवते कसं स्टिच करायचं. बघा अशा पद्धतीने साडीचा कपडा ठेवून घेतलेला आहे मी आणि बरोबर आपण ही जी फ्रील लावलेली ती आतमध्येच लोटायची आहे. व्यवस्थित मध्ये मध्ये चेक पण करत राहायचं आहे तुम्हाला, म्हणजे ती मध्ये मध्ये स्टिचिंगच्या येते का काय, व्यवस्थित कडेला दाबून द्यायची आहे आणि आपल्याला वरतीच या पूर्ण साडीची चारही बाजूने स्टिच करून घ्यायची आहे. तर बघा मी मध्ये मध्ये ती आतली जी फ्रील आहे ती पण आतमध्ये लोटत आहे आणि अशाच पद्धतीने आपण ही पूर्ण चारही बाजूने ही जी काही आपण ही साडी आहे ती स्ट्रेट स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी दोन बाजूने स्टिच केली आहे. आता राहिलेल्या दोन बाजूंनी पण मी अशाच पद्धतीने स्टिच करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. ठीक आहे,
तर मैत्रिणींनो लास्टचा हा जो काही पार्ट आहे आपण जोडत जोडत आल्याच्या नंतर हा बघा इथपर्यंत आपण हा जोडत जोडत आलेलो आहोत आणि हा माझा एक्स्ट्रा झालेला आहे. तर तो आपल्याला लास्टचा जो काही सुरुवातीचा जो पार्ट आहे तो पार्ट आणि हा पार्ट आपल्याला असा मॅच करून घ्यायचा आहे. तर मी त्या अगोदरच टाचणी लावून घेतलेली आहे.
म्हणजे बघा जोडत आल्याच्या नंतर जो काही एक्स्ट्रा पार्ट झालेला आहे माझा साडीचा तो आपण कट करून घेऊया. अगोदर टाचणी लावून घेऊया, म्हणजे आपण फ्रंटच्या पार्टला लास्टचा पार्ट कसा जोडायचं ते पण मी तुम्हाला व्यवस्थित दाखवत आहे. आता ही माझी एक्स्ट्रा झालेली साडी आहे ती पण मी कशी कट करायची ते पण मी तुम्हाला व्यवस्थित दाखवत आहे. तर बघा अगोदर टाचणी लावून घेतलेली आहे मी आणि एक्स्ट्राची जी काही साडी होती ती मी कट करून घेतलेली आहे. आता इथे जिथे आपण टाचणी लावलेली आहे त्या भागाला आपण व्यवस्थित असं जोडून घ्यायचं आहे. तर बॉटमपासून जोडायला सुरुवात करायचं आणि मग वरती टॉपच्या पार्टपर्यंत जोडायचं आहे. ठीक आहे, तर अगदीच छोट्या मोठ्या बारीक सारीक सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगत असते, म्हणजे तुम्ही अगदी पहिल्यांदा जरी हे कवर शिवत असाल तर नक्कीच हा व्हिडिओ बघून तुम्हाला त्याचा नक्कीच मदत होईल, उपयोग होईल आणि तुम्ही पण अशा पद्धतीने cooler cover, fridge cover बनवू शकता.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी कडेचा पूर्ण जो काही पार्ट आहे तो जोडून घेतलेला आहे टॉपच्या पार्टपर्यंत. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने ते दिसत आहे. एक्स्ट्राचा पार्ट कट करून घेतलेला आहे. तर बघा मी तुम्हाला चारही बाजूने दाखवते. आपण हा साडीचा कपडा स्ट्रेट जोडून घेतलेला आहे आणि फ्रील आपली मध्ये आहे. तर आपण आता राईट साईडने टर्न केल्याच्या नंतर बघा ती डिझाईनवाली फ्रील आपली अशी वरतून दिसणार आहे. तर मी तुम्हाला म्हणजे कूलरला घालून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कशा पद्धतीने ते दिसणार आहे. ठीक आहे, तर चला आता आपण हे कूलरला कसं घालायचं ते बघूया.
तर बघा मैत्रिणींनो, फायनली अशा पद्धतीने आपलं हे कूलरचं कव्हर बनवून रेडी झालेलं आहे. आता मी हे तुम्हाला कूलरला कसं घालायचं ते दाखवते. त्याचबरोबर तुम्ही आतली साईड पण बघून घ्या, अशा पद्धतीने ते पूर्ण प्रॉपर दिसणार आहे. ठीक आहे, आता आपण हे कूलरला घालून घेत आहोत.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी डिझाईनची जी बाजू आहे ती मला फ्रंटला ठेवायची आहे, तर मी बरोबर तसंच हे कूलरला घालून घेत आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कूलरचा कव्हर कसं शिवायचं ते दाखवलेलं आहे. आणि त्याचबरोबर हे बघा दिसतं पण किती सुंदर आणि म्हणजे त्या फ्रिलमुळं पण अजून छान लुक आलेला आहे. त्याचबरोबर बॉटमपर्यंत मी हे शिवलेलं आहे. तुम्ही किती हाईटचा असू द्या किंवा छोटं मोठं अशाच पद्धतीने तुम्ही शिवू शकता आणि काहीच अवघड नाही. आणि मी हे फक्त साडीपासून शिवलेलं आहे. तर तुम्हाला साडीमध्ये पण गोणी घालायची असेल, जशी आपण टॉपच्या पार्टला लावली तशीच तुम्ही साईडच्या पार्टला पण लावू शकता. तर बघा फायनली खूप सुंदर असा लुक आलेला आहे. मी तुम्हाला एकदम जवळून पण दाखवत आहे आणि फ्रिलमुळे तर अजूनच छान असा लुक आलेला आहे. अशाच पद्धतीने तुम्ही वॉशिंग मशीनचं कवर पण शिवू शकता आणि घरघंटीचं कवर पण शिवू शकता.
पद्धतीने तुम्हाला हवं असेल तर अशीच फ्रिल तुम्ही या खालच्या बॉटमला पण लावू शकता, पण मी फक्त वरूनच लावलेली आहे आणि खालून आपण डबल फोल्ड करून घेतलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray.
आणि जाता जाता व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर असेच शिवणकामाचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रोज दुपारी एक वाजता नवीन व्हिडिओ येत असतो आपल्या varshafashion चॅनलवर.